नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 13 आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण आणि महापारेषण या दोन्ही मित्रांनो पदभरतींकरताचे मित्रांनो विद्युत सहाय्यक या पदाकरता तांत्रिकीचे मित्रांनो काही आपण अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये महापारेषणचं लवकरच मित्रांनो जे की परीक्षा वेळापत्रक जाहीर होणार आहे. म्हणजेच की मित्रांनो, काल जी रिसेंटली अपडेट आलेली आहे महापारेषणद्वारे, त्यामध्ये मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे की येत्या एक महिन्यामध्ये जे मित्रांनो तुमचं परीक्षा वेळापत्रक जाहीर होणार आहे आणि मित्रांनो महावितरणचं हे देखील लवकरच परीक्षा वेळापत्रक जे मित्रांनो जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण त्या अनुषंगाने आपली जे मित्रांनो लेक्चर सिरीज ऑलरेडी चालू होती, पण काही दिवस मित्रांनो आपण त्याला थांबवली होती. आता आपण इथून मित्रांनो आता रेग्युलरली जे आहे आता महावितरण आणि महापारेषणसाठी मित्रांनो तांत्रिक प्रश्न अतिशय महत्त्वाचे असतात स्कोअर करण्यासाठी. त्या अनुषंगाने आता आपण रेग्युलरली आपण सर्व काही लेक्चर्स आपण इथून कव्हर करणार आहोत. त्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर मित्रांनो, हे सर्व काही प्रश्न लेटेस्ट तुमच्या सिलेबसवर आधारित आहेत, त्यामुळे तुम्ही आपले प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो कम्प्लिटली पाहत चला. मागील व्हिडिओचे पार्ट पाहिला नसाल तर संपूर्ण व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर पाहूया महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, एनर्जी मीटरची जोडणी करताना डॅश करतात, तर काय करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लोडच्या सिरीजमध्ये फक्त बाह्य जोडणी करतात एनर्जी मीटरची जोडणी करताना. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 आपला, वॅट मीटरची जोडणी करताना डॅश करतात, तर काय करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की करंट कॉईल सिरीजमध्ये व प्रेशर पॅरललमध्ये जे की करतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 3 असा आहे, 0H इंडक्टन्सच्या इंडक्टिव्ह रिॲक्टन्स डॅश आहे, तर किती आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 31.4 ओहम एवढं आहे. त्यानंतरचा आपला पुढील चौथा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, ट्रान्सफॉर्मरच्या उपयोगितेनुसार डॅश हे प्रकार पडतात, कोणते प्रकार पडतात? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की ॲटो ट्रान्सफॉर्मर हे प्रकार पडतात. त्यानंतरचा आपला पुढील जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो 5 असा आहे, फ्लोरोसेंट ट्यूबमध्ये ट्यूब पेटल्यानंतर डॅश प्रवाहामधून वाहतो, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, मर्क्युरी व्हेपर हे मधून जे आहे ते वाहते, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं योग्य उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आपला, AC मिश्रमंडलच्या प्रत्येक ब्रांचेसचा पॉवर फॅक्टर डॅश असतो, तर काय असतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की वेगवेगळ्या असतात, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो 7 आहे, जो ट्रान्सफॉर्मर सबस्टेशनमध्ये बसवलेला असून त्याला लोड जोडता येत नाही अशा ट्रान्सफॉर्मरला डॅश ट्रान्सफॉर्मर म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पॉवर ट्रान्सफॉर्मर म्हणतात. ऑप्शन नंबर ब हे या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती 2024च्या विद्युत सहाय्यक या पदाकरिता मित्रांनो आपले अतिसंभव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवणार असाल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा 2024चा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही MSEB भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा लेटेस्ट IBPS pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला IBPSचे सर्व काही अतिसंभव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच 2000हून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहेत. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो A to Z अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा A to Z अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या 5 मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.
मित्रांनो आपलं महावितरण व महापारेषणसाठी असलेले मित्रांनो विद्युत सहाय्यक या पदाकरिताचं टेक्निकल आणि नॉन टेक्निकल तुम्ही दोन्ही मिळवला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही मित्रांनो मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेसची अजिबात गरज पडणार नाही. त्याद्वारे तुमचा A to Z syllabus देखील कव्हर होईल, त्यासोबतच तुमचा स्कोअर देखील कव्हर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 8 असा आहे मित्रांनो, अँपिअर मीटरची जोडणी करताना डॅश करतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, लोडच्या सिरीजमध्ये करतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 9 असा आहे, HIT over headlines डॅशमुळे गार्डिंग करत नाही. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, जे की नियंत्रकामध्ये सेन्सिटिव्ह रील वापरल्यामुळे गार्डिंग करत नाही. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 10 आपला, ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्याच्या पद्धतीनुसार डॅश हे प्रकार पडतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की वरील सर्व म्हणजेच वॉटर कूल्ड, ऑइल कूल्ड आणि एअर कूल्ड हे प्रकार पडतात, म्हणून ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 11वा, DOL स्टार्टरमार्फत इंडक्शन मोटारला सप्लाय दिल्याबरोबर सेटरमध्ये डॅश EMF निर्माण होईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, कमीत कमी EMF तयार निर्माण होईल किंवा तयार होईल. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला प्रश्न क्रमांक 12 असा आहे, ट्रान्सफॉर्मरमध्ये डॅश वायडिंग जाड कंडक्टरची कमी वेड्यांची असते, जे की वायडिंग. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की लो व्होल्टेज. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 13वा असा आहे, AC मंडलात R बरोबर 6W, XL 8W, XC 16W असल्यास Z बरोबर किती? तर थोडक्यामध्ये हा मॅथमॅटिकली क्वेश्चन्स आहे जे की आपला ओहमच्या नियमानुसार आपल्याला याला सोडायचा असतो. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की 10 ओहम असणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पुढील 14वा प्रश्न आहे, जास्त प्रकाश देणाऱ्या ट्यूबलाईट डॅश नावाने ओळखतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, त्याला ध्रुवलाईट नावाने ओळखतात. त्यानंतरचा आपला पुढील 15वा प्रश्न, स्क्रूक्लेस इंडक्शन मोटारची स्टार्टिंग टार्क डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की लो आहे. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 15 क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्हीचाही A to Z अभ्यासक्रम हवा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून किंवा मित्रांनो ऑनलाईन देखील तुम्ही थ्रू मिळवू शकता. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.